नमस्कार, मी सुहास, सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळेंसोबत या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि अगदी सुरुवातीला सामच्या वतीनं आणि सुखी जीवनाच्या मंत्राच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. डॉक्टर, मी तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि साममध्ये आपलं स्वागतही करतो.
तुम्हाला देखील हार्दिक शुभेच्छा. या, धन्यवाद.
डॉक्टरांचा आपण थोडक्यामध्ये परिचय करून घेऊया. डॉक्टर युरोलॉजिस्ट आहेत, अँड्रॉलॉजिस्ट आहेत आणि लैंगिक मूत्ररोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टरांची क्लिनिक्स ही औरंगाबाद, हैदराबाद, पुणे, नवी मुंबई, अंधेरी, मलाड, वरळी, दादर, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबई इथं त्यांची क्लिनिक्स आहेत. आणि आपला गेले दोन आठवडे जो विषय चालू आहे तो म्हणजे अर्थातच सेक्स आणि स्विमिंग. डॉक्टरांनी आपल्याला गेले पाच ते सहा आठवडे आपण स्विमिंगवर बोलतो आहोत आणि स्विमिंगच्यामुळे आपली सेक्स पॉवर म्हणूयात किंवा स्टॅमिना म्हणूयात, ज्या ज्याच्याकडून आपल्याला आपल्या लैंगिक आयुष्यावर ज्याचा अत्यंत सकारात्मक असा परिणाम होत असतो, त्या स्विमिंगविषयी आपण सगळी माहिती घेतो. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आपण स्विमिंगमधले जे प्रकार आहेत, मग ते ब्रेस्टस्ट्रोक असतील किंवा बॅकस्ट्रोक असतील, हे सगळे आपण डॉक्टरांकडनं समजून घेत होतो. आज सुद्धा आपण त्यातले काही अजून जे प्रकार आहेत तेही आपण समजून घेणार आहोत. तेव्हा सुरुवात करूयात आजच्या आपल्या आवडत्या सुखी जीवनाचा मंत्र या आपल्या कार्यक्रमाला. डॉक्टर, मी पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो.
नक्कीच.
आणि सुरुवात म्हणजे खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आपण म्हटलेलं होतं की स्विमिंगचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते आपण बघितले, ज्याच्यामुळे एक तर स्टॅमिना वाढतोय, त्याचबरोबर सेक्सच्या आयुष्यावर सुद्धा त्याचा एक सकारात्मक परिणाम होतोय.
नमस्कार. हो. नक्कीच. हो. नक्कीच. बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला ब्रेस्टस्ट्रोक आणि बॅकस्ट्रोक जे असे समजून सांगितले होते, पण आता बटरफ्लाय आहे किंवा फ्री स्टाईल आहे, या सगळ्याबरोबर या प्रकारामुळे आपल्या कोणत्या मसल्सवर त्याचा परिणाम होत असतो ज्यामुळे लैंगिक आयुष्य सुधारायला मदत होते.
नक्कीच. हो. हो, हो. <chuckles> फ्री स्टाईल आहे. ओके, ओके. नक्कीच, नक्कीच. अ, सर्वप्रथम आपल्या पूर्ण जगातील आपल्या दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हे पूर्ण वर्ष सुखी, समृद्धी आणि स्वास्थ्याचं जावो. आणि त्यानंतर मग तुमची जी सुरुवात आहे सुखी जीवनाच्या मंत्राची, ती कशी होईल तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाचं सांगतो की आपण फ्री स्टाईलमध्ये पाहिलेलं आहे की पाठीच्या मसल्स म्हणजे लॅटिसिमस डॉर्साय आहे, या मसलचा वापर तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये होत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला जे पाहायचं आहे आता ते आहे बटरफ्लाय. बटरफ्लाय एक असा स्ट्रोक असतो ज्यामध्ये असं म्हणता येईल की हा डिफिकल्ट स्ट्रोक आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या चित्रामध्ये पाहू शकता complete core muscles. Core muscles ह्या का महत्त्वाच्या असतात? जो पण तुमचा कोर बिल्टअप होणार नाही, जो पण पोटाच्या मसल्स, शोल्डरच्या मसल, लॅटिसिमस ह्या पूर्ण मसल्स ह्या बटरफ्लायमध्ये वापरल्या जातात आणि या कोर मसलच्या डेव्हलपमेंटमुळं तुम्हाला अतिशय चांगली स्ट्रेंथ मिळते. आणि एवढंच नाही तर मेटाबॉलिझम, म्हणजे या स्पेशल बटरफ्लायमुळं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय ह्याची गती देखील अतिशय चांगली वाढते, जी तुमच्या सेक्ससाठी अतिशय पूरक असते. आणि बऱ्याच जणांना ॲक्टिव्हिटी करताना दम लागणे आहे किंवा खूप जणांना फटीग, क्रॅम्प येतात सुहाजी क्रॅम्प, आणि त्या क्रॅम्पमुळे बऱ्याचदा त्यांना क्रिया थांबावी लागते, चेस्ट पेन होत असतो, बॅक पेन होत असतो. या सर्व गोष्टी ह्या ब्रेस्ट स्ट्रोकमुळे कव्हर केल्या जातात.
क्या बात आहे. या सगळ्या ब्रेस्टस्ट्रोकमुळे कव्हर केल्या जातात.
हो,
ज्ञानेश्वर शिंदे म्हणून आपल्याला अंबेजोगाईवरनं फोन आहे.
नक्की,
ज्ञानेश्वरजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
हां, नमस्कार साहेब.
बोला बोला.
नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार,
हा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
हो.
बोला, तुमचा प्रश्न काय आहे?
हां साहेब, लिंगाला फोड येतात ती कारण काय? स्टार येतात.
अच्छा अच्छा अच्छा, फार कॉमन, फार कॉमन हां
अगदी खूप महत्त्वाचा प्रश्न त्यांनी विचारला आहे. त्याचबरोबर फंगल इन्फेक्शन सुद्धा होत असतं, तर जरा डॉक्टर त्याच्याविषयी.
होत असतं. आता पहिल्यांदा नॉर्मल काय असतं हे बघा, प्रश्न काय चालू होतो, जोपर्यंत तुम्हाला नॉर्मल काय हे माहीत नाही तोपर्यंत ते नॉर्मल आहे का नॉर्मल सिक्रेशन आहे का ॲबनॉर्मल हे कळत नाही. फॉर एक्झाम्पल, आपल्या त्या समोरच्या ज्या ग्लान्स म्हणजे आपण समोरचा राऊंड भाग असतो त्यावर एक त्वचा कव्हर असते जी की माडू होत घ्यायची असते आपल्याला आंघोळ करताना वगैरे किंवा बऱ्याचदा बाथ घेतानाही क्लीन ठेवायची असते. ह्याचं कारणच काय की बऱ्याचदा त्याच त्वचेचं आतल्या भागाला घर्षण होऊन समजा ओपन नाही झालं तर त्याला इन्फेक्शन होत असतं, ज्याला आम्ही बॅलानोपोस्थायटिस असं म्हणतो. किंवा बऱ्याचदा करोना म्हणजे जे कॉलर असते त्या ठिकाणी व्हाईट कलरचे जे डॉट्स दिसतात त्या डॉट्सला घाबरायचं नसतं, पण तज्ज्ञांना ह्यांनी का दाखवणं आवश्यक असतं, बऱ्याचदा व्हायरल वॉर्डची देखील सुरुवात यातनं होत असते, जी आपण व्हायरल इन्फेक्शन असं म्हणतो.
बरं,
पण बऱ्याचदा ह्या नॉर्मल सिक्रेशनमुळे देखील व्हाईट कलरचा स्मेग्मा म्हणजे त्याला लुब्रिकेशन राहावं, त्याला ड्रायनेस होऊ नये आणि बऱ्याचदा तुम्हाला ॲक्ट करताना त्या प्रकारचं मुव्हमेंट जे आहे फॉरवर्ड आणि बॅकटुवर तुम्हाला मिळावी आणि पार्टनरला देखील त्रास होणे म्हणून या गोष्टी असतात. पण असं ॲबनॉर्मल जर काही फुटकुळी असेल किंवा स्वेलिंग असेल किंवा पुरळ असेल किंवा रेडनेस असेल, बऱ्याचदा डायबिटीसमध्ये हे फार कॉमनली आढळतं, त्यांच्या स्किनची ॲलर्जी त्याला असते, अशा केसमध्ये बऱ्याचदा सर्कमसिजन करून देखील त्याला ट्रीटमेंट देता येते. पण नॉर्मल फॉर्ममध्ये असेल तज्ज्ञांना भेटावं, डायग्नोसिस करावी, प्रॉपर जर ट्रीटमेंट घेतली तर त्यांना काळजी करायची गरज नाही.
काळजी करण्याचं काहीच कारण नाही, हे वाक्य मीच बोलणार होतो.
<laughs>
आपल्याला मनीषा पवार म्हणून अंबेजोगाईवरनं फोन आहे. मनीषाजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
हा, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
नमस्कार, बोला.
हा, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
सर, तुम्ही नेहमी वे सर तुम्ही नेहमी वेगवेगळ्या एक्सरसाइजबद्दलची माहिती सांगत असतात.
ओके.
तर मला असं विचारायचं आहे की बायसायकल रायडिंगचा सेक्ससाठी काही फायदा होतो का?
अच्छा, बघा हे राहिलं होतं. <laughs> म्हणजे आपण बायसिकलचा, it's very good, welcome.
म्हणजे माझ्याही डोक्यात हा आला नाही प्रश्न.
म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढ्या एक्सरसाइज करताना बायसिकल रायडिंग हे देखील एक्सरसाइज आहे, मग ह्याचा फायदा होतो का?
बरोबर आहे.
पण सुहासजी, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जास्त क्रॉनिक बायसिकल रायडिंग केलेली असेल आणि जर हार्ड सीट असेल तर आपलं पेरिनियम म्हणजे जो दोन मांड्याच्या आतमध्ये जो भाग असतो त्या ठिकाणी रक्तवाहिन्या ह्या लिंगाला पुरवल्या जातात, नर्व सप्लाय ह्या त्यातनं होत असतो आणि हार्ड सीटमुळं बऱ्याचदा ह्या वाहिन्यांना डॅमेज होतो, त्या ठिकाणी फ्रिक्शन आणि रबिंगमुळं त्याचा सप्लाय कमी होतं आणि अशा लोकांमध्ये कॉन्स्टंट ड्रायव्हिंग अशा केल्यामुळं त्यांना शिथिलता आणि कमजोरी येते. आणि ह्याला उपाय काय असतो, अतिशय सॉफ्ट प्रकारचे सीट वापरणे, त्याला वेळोवेळी बदलणे आणि बऱ्याचदा ते स्टाईलमुळं असं काहीतरी छोटं सीट असं जे वापरतो जे हिट होतं ते न वापरता ट्रायंगल फॉर्ममध्ये, तुम्हाला जुने सीट्स नेहमी ट्रायंगल फॉर्ममध्ये असायचे, कारण दोन्ही बटक्सचा जो भाग असतो त्या ठिकाणी रेस झाला की आपोआपच तो खालचा भाग त्यामध्ये टच होणार नाही.
बरोबर,
असे मॉडिफाईड सीट जर वापरले तर नक्कीच ही शिथिलता यामध्ये येणार नाही. ही एकमेव एक्सरसाइज अशी आहे जी की शिथिलता आणते.
हां, अगदी बरोबर आहे.
नक्कीच
डॉक्टर, मला याच खरं तर प्रश्नाला जोडून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे असा की स्विमिंगच्या व्यतिरिक्त असे कोणते एक्सरसाइज आहेत की ज्यामुळे आपल्याला सेक्ससाठी त्याचा उपयोग होऊ शकतो?
नक्कीच. हां, अच्छा अच्छा, हां, अच्छा अच्छा, नक्कीच.
पण त्याआधी आपण एक फोन घेऊया. समीर पाटील म्हणून आपल्याला मुंबईवरनं फोन आहे. समीरजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
बोला.
समीरजी, तुमच्या तुमच्या टीव्हीचा आवाज कमी ठेवा तरच तुमचा प्रश्न आम्हाला ऐकू येईल.
अच्छा.
बोला.
नाही, माझा प्रश्न असा होता, माझं वय साधारण तेहतीस वर्ष आहे
हां, बर,
ओके
आणि माझ्या वाईफचं वय पंचवीस वर्ष आहे.
ओके,
ओके,
हां, आणि आमच्या लग्नाला चार वर्ष झालेली आहेत.
बर
आमचे प्रयत्न चालू आहेत, पण अजून तिला गर्भधारणा होत नाही आणि तिची अनियमित पाळी आहे.
बर, ओके,
ओके ओके,
तिची पाळी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी होते. आम्ही आयुर्वेदिक वगैरे पण केलेत प्रयत्न, आम्ही असे डॉक्टरांना कन्सल्ट पण केले, गायनॅक वगैरे, पण अजूनपर्यंत सक्सेस नाही आले चार वर्षामध्ये.
बर,
अच्छा अच्छा.
अच्छा.
मला महत्त्वाचं सांगा, तुमचा सिमेंटचा रिपोर्ट किंवा धातूचा रिपोर्ट काय असेल तर थोडक्यात सांगा.
रिपोर्ट वगैरे शेअर करावा लागेल का?
हां, म्हणजे तुमच्या दोघांच्याही टेस्ट झाल्या असतील तर त्याच्यामध्ये तुमचाही रिपोर्ट असतो, धातूचा रिपोर्ट.
एक सांगा, थोडक्यात रिपोर्ट सांगा. हां हां
तिचा तिचा माझा रिपोर्ट अजूनपर्यंत असा नॉर्मल असं डॉक्टरनी सजेस्ट नाही केला, पण तिच्या रिपोर्टमध्ये असं दाखवलंय तिला गोळ्या वगैरे दिल्यानंतर एकदा पाळी येते आणि पुन्हा अनियमित पाळी अडीच महिन्यांनी येते किंवा दोन महिन्यांनी येते.
हां, नाही पण मला तुमचा रिपोर्ट सांगा. धातूच्या तपासमध्ये तुमचा रिपोर्ट काय, स्पर्म काउंट किती आहे, स्पर्म नॉर्मल आहेत का, मोटिलिटी नॉर्मल आहे का, क्वांटिटी नॉर्मल आहे का?
हो हो, नॉर्मल मेन्शन आहे, नॉर्मल मेन्शन आहे.
ओके ओके, नो प्रॉब्लेम. चला यांना उत्तर देऊया. अशा केसमध्ये आम्ही प्रायमरी इन्फर्टिलिटी असं म्हणतो.
कुठल्याही कारणामुळं दोन वर्षापेक्षा जास्त रेग्युलर संबंध प्रस्थापित केल्यानंतर देखील समजा त्यांना मूल होत नसेल तर अशा केसेसला प्रायमरी इन्फर्टिलिटी म्हणतो. यांचा काउंट नॉर्मल आहे असं म्हणणं आहे, तरी पण मी एकदा परत रिपीट तपासणी करून आणखी काही कारण आहे का ते पाहीन. दुसरं, ह्यांची जे इरेग्युलर मेन्सेस आहेत त्यासाठी हार्मोनल पूर्ण चेकअप असतं. सिरम एफ एस एच आहे, एल एच आहे, टेस्टोस्टेरॉन आहे, प्रोलॅक्टिन आहे, बऱ्याचदा त्यांचे मुलेरियन हार्मोन्स असतात तेही टेस्ट केले जातात. क्रोमोझोम स्टडी देखील करायला लागेल. यांनी तज्ज्ञांना भेटावं, परत रिपोर्ट करावे, दोघांचेही करावे, यांना नक्कीच मूल राहील. आणि प्रॉपर ट्रीटमेंट घ्या, त्याचे आहार आहेत, त्याच्या रिलेटेड गोष्टी, केअर आहेत, हे केल्यानंतर तुम्हाला नक्कीच प्रेग्नन्सी राहील. आणि काही गरज पडली तज्ज्ञांना भेटायला आम्ही आहोतच.
नक्कीच.
या,
डॉक्टर, मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की स्विमिंगच्या व्यतिरिक्त काही असे एक्सरसाइज आहेत का की ज्यामुळे आपल्याला सेक्सला फायदा होऊ शकतो?
बरोबर. हां, आता मी आजचंच तुम्हाला उदाहरण सांगतो, म्हणजे कंडिशन कशी असते. म्हणजे बऱ्याचदा आता तू <laughs> सायकलवरनं विचारला, पण कंडिशन अशी झाली की काही गावांमध्ये विहिरीचं पाणी गोठायला लागले, पाणी पोहताच येत नाही किंवा पाणी संपलेलं आहे.
म्हणजे हा प्रश्न मी सायकलवरनं विचारला आता. हां, हो बरोबर आहे.
मग मला प्रश्न असा विचारला की सर म्हणजे आमच्या विहिरीतलं पाणीच संपलं, आता इतके दिवस स्विमिंग करत होतो, तर स्विमिंग करता येत नसेल तर नुसतंच आपण तो सोडून देऊन उपयोग नाही. इतर एक्सरसाइज जे आहेत जे की त्याचा स्टॅमिना वाढवतात. एक स्टडी झालेली आहे हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये.
आपण एक काम करूयात ना, ते स्टडी आपल्याला ऐकायचे.
<laughs> चालते,
देवानंद माने म्हणून आपल्याला नवी मुंबईवरनं फोन आहे. देवानंदजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
हॅलो.
हां बोला.
बोला.
बरेच पेशंट असतात असे की बाबा त्यांना ज्याला ब्रेन इंजुरी झालेली असते वगैरे आणि ते बेडवरती असतात, त्यावेळेला ते युरिन कॅथेटर जे लावतात ना,
हो,
हो,
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चुकून थोडं इन्सर्ट झालं आणि ब्लड यायला लागलं तर काय ऐन वेळेला असं काय करता येईल, काय करता येईल, काय करावं त्यांनी?
अच्छा अच्छा अच्छा, व्हेरी गुड, अतिशय उत्तम प्रश्न. बघा, असा डिफरंट प्रश्न म्हणजे ब्रेन इंजुरी किंवा स्पाईन इंजुरी झाली असेल तर अशा वेळेला पॅरालिसिस झाल्यामुळं ब्लॅडरचा सप्लाय गेल्यानंतर त्याची कॅपॅसिटी वाढते आणि स्वतःहून युरिन बाहेर निघत नसते. अशा वेळेला कॅथेटर जेव्हा टाकतो तेव्हा काही हालचाल झाली किंवा त्याला झटका बसला तर ब्लिडिंग होते. मी सर्वात महत्त्वाचं सांगतो, लघवीच्या खालच्या जागेतनं काही कारणामुळं जर एक महिन्यापेक्षा जास्त कॅथेटर टाकायची वेळ असेल अशा केसला आम्ही सुप्राप्युबिक डायव्हर्शन म्हणजे ब्लॅडरच्या वरच्या बाजूने नळी टाकून केव्हाही ते डायव्हर्शन करावं आणि जेव्हा तो रिकवर होईल पेशंट त्यावेळेस आपण ते नळी काढू शकतो. कारण या जास्त वेळ राहिल्यामुळं आणि ग्लान्स हा नाजूक असतो, युरेथ्रा नाजूक असते, बऱ्याचदा रिपीटेडमध्ये इन्सर्ट करताना त्याला इंजुरी होऊ शकते. अशा केसमध्ये समजा काही केसेसमध्ये तुम्ही सिलिकॉन कॅथेटर येऊ शकता, पण सुप्राप्युबिक डायव्हर्शन म्हणजे पोटावरनं युरिन त्याची काढणे. आणि बऱ्याचदा अशा केसमध्ये तज्ज्ञांना भेटून त्याची केअर कशी घ्यावी, क्लिनिंग आहे, वारंवार वेळोवेळी ते बदलणं म्हणजे तीन आठवड्यापेक्षा जास्त ते कॅथेटर राहिलं पाहिजे, कारण त्यामुळे जंतूचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तज्ज्ञांना भेटून डिसिजन घ्यावं, सिलिकॉन कॅथेटर वापरावं किंवा सुप्राप्युबिक डायव्हर्शन करावं.
आपल्याला एक विकास गायकवाड म्हणून पुण्यावरनं फोन आहे. विकासजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
सर, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बोला. धन्यवाद.
विषय असा होता की माझी एक बहीण आहे,
बर.
बर.
तर तिला पहिले दोन मुली झालेल्या आहेत आणि त्या दोन्ही सीझर झालेले आहेत.
हां. ओके.
आणि आता तिसरं पण मध्येच झालं होतं, तर ते नल नलिकेमध्ये राहिलं होतं ते गर्भ आणि ते ऑप नलिकेमध्ये राहिलं मुळे ते ऑपरेशन करून ते काढलं.
हां. ओके. ओके.
पण त्यांना घरच्यांना त्यांच्या जास्त करून मुलाच्या अपेक्षा आहे. डॉक्टरांनी सांगितलं की जास्त रिस्क घेऊ नका, पण तरी सुद्धा ते घरचे पाठीमागे लागले.
हं. हो.
तर मला थोडंसं मार्गदर्शन करा का त्या संदर्भात.
तुम्हाला आठवतंय मी दोन दिवसापूर्वी एक न्यूज पाहिलेली आहे की सात ते आठ आपल्या आपल्या समोरच पाहिलेली, सात ते आठ डिलिव्हरी शेवटी ती जी आई आहे, माता आहे, ती दगावली.
हं. बरोबर आहे. ते दगावले, मुलगाही द मुलंही दगावलं त्याच्यामध्ये.
म्हणून सांगतो, हे बघा, ह्यांना मार्गदर्शन पाहिजे ना. हे बघा, कोणाला काय पाहिजे काय नाही ह्याच्या इच्छा कधी संपत नाहीत.
बरोबर आहे.
दोन मुली झालेल्या आहेत, अतिशय सोन्यासारख्या आहेत, अतिशय चांगल्या आहेत. तुम्ही आणखी हे ट्युबल प्रेग्नन्सी म्हणजे फार रिस्क असते, बऱ्याचदा रप्चर झालं तर आईच्या जीवाला धोका होऊ शकतो. यांनी याच्यानंतर कुठलीही प्रेग्नन्सी करू नये.
बर.
यांनी स्पेशली आपल्या ह्या दोन मुलींना सांभाळून, मुलगा काय मुलगी काय हे एकच असतं. तर या केसमध्ये ऑलरेडी सीझर आहेत, ऑलरेडी तिसऱ्या केसमध्ये असं ट्युबल प्रेग्नन्सी झालेली आहे, तर तिसऱ्या प्रेग्नन्सीचे यांनी रिस्क घेऊ नये. यांनी डॉक्टरांना भेटावं, काउन्सिलिंग करावं, बाकी बऱ्याच गोष्टी आहेत, पण हा सर्वात महत्त्वाचा सल्ला राहील त्यांना.
खरंच खरं तर आपण म्हणतो की याच विषयावर खरं तर मार्गदर्शन खूप गरजेचं आहे.
खरंच बरोबर आहे. हो.
सचिन सावंत म्हणून आपल्याला फोन आहे साताऱ्यावरनं. सचिनजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
हां साहेब, युरेथ्रल स्ट्रक्चरमुळं सेक्सवर काय परिणाम होतो त्यावर त्यावरती एक विशेष भाग तुम्ही दाखवा.
अच्छा अच्छा, विशेष भाग. चला, म्हणजे ही मागणी आहे आणि हा टॉपिक आपल्याला घ्यायचा आहे.
नक्कीच.
म्हणजे स्ट्रिक्चर युरेथ्रा आणि सेक्शुअल डिस्फंक्शन साधी गोष्ट आहे हो. तुमच्या बोटाला जर लागलं तुम्ही काही करू शकाल?
नाही
सेम गोष्ट आहे. युरेथ्रल स्ट्रिक्चर म्हणजे तुमचा मूत्रमार्ग आतून पूर्ण डॅमेज होतो, त्याला इजा होते, त्यातनं युरिन येत नाही, पेन होतो, इन्फेक्शन होतो, पस होतात. इव्हन मी काही केसेसमध्ये रिसेंटली इंजुरी किंवा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यामध्ये पेनाईल इम्प्लांट देखील करून त्याला ताठरता किंवा इरेक्शन आणलेलं आहे. ह्याला अतिशय उत्तम ट्रीटमेंट आहे. आणि तज्ज्ञांना भेटावं, ओपिनियन घ्यावं, नक्कीच त्यांना चांगला रिझल्ट मिळेल.
मिळू शकतो. डॉक्टर, तुम्ही आम्हाला कुठल्या तरी युनिव्हर्सिटीबद्दलचं एक स्टडी सांगत होता.
एक स्टडी बाकी होती. हां, तर एक हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये स्टडी अशी झाली, जवळपास एकशे दहा लोकांची जे लठ्ठ आहेत, म्हणजे शंभर किलोपेक्षा जास्त, तर अशा स्टडीमध्ये एक असं आढळलेलं आहे, समजा फक्त दहा टक्के जरी यांनी वजन कमी केलं, किती? दहा टक्के, तर त्यांचं सेक्शुअल डिस्फंक्शन किंवा कमजोरी ही तीस टक्क्यांनी कमी होते.
दहा टक्के दहा टक्के जर का वजन कमी केलं तर कमजोरी आहे किंवा सेक्शुअल डिस्फंक्शन आहे हे तीस टक्क्यांनी कमी होतं.
कमी केलं, हां, डिस्फंक्शन हे तीस टक्क्यांनी कमी होतं. म्हणजे पहा, म्हणजे मेडिसिन नंतर राहिले, डॉक्टर नंतर राहिले, पण नुसतं वेट रिडक्शन, त्यामुळे हार्मोनल बदल होतात. जॉगिंग असो, स्विमिंग असो, योगा आहे, प्राणायाम आहे, व्हॉट्सअपवर तुम्हाला जी सुटेबल असेल पहिलं वेट रिडक्शन हे महत्त्वाचं आहे, कारण फॅट वाढल्यानंतर टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा ह्या कमी व्हायला लागतात आणि आहे ते टेस्टोस्टेरॉन देखील फिमेल हार्मोन म्हणजे म्हणजे इस्ट्रोजनमध्ये कन्वर्ट व्हायला लागतं. तर काय सांगितलं तुम्हाला, दहा टक्के कमी केल्याने
मी मी सांगतो, दहा टक्के वजन कमी केल्याने सेक्शुअल डिस्फंक्शन किंवा कमजोरी ही तीस टक्क्यांनी कमी होते.
हां तीस हां कमी होते.
मी डॉक्टर होतोय आता हळूहळू.
<laughs>
आपल्याला एक फोन आहे, माझ्या मते ऋषी ऋषी म्हणून फोन आहे कल्याणवरनं.
चालेल.
ऋषीजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
अहो सर, मला चार वर्ष झाले लगीन आजच होती हो.
बर बर, वय सांगा, वय सांगा तुमचं.
वय काय आहे तुमचं?
वय पन्नास वर्ष.
बरं, डायबिटीज, ब्लड प्रेशर?
बर
हा, सगळं दवाखाना करू करू परेशान आहे मी.
बर,
पण डायबिटीज ब्लड प्रेशर आहे का काही?
हा, तसं काहीच नाही सांगितलं सर डॉक्टरनं.
अच्छा,
चला चला, बघा बघा म्हणजे
गोळ्या खाऊ खाऊ परेशान आहे.
इन्फेक्शन आहे,
किती व्यथा आहे बघा. पहिल्याने काय विचारलं, हो हो बरोबर आहे बरोबर आहे, सांगतो मी ही काय कंडिशन असेल सांगतो तुम्हाला.
आग होते प्रचंड.
हे बघा, स्ट्रिक्चर असेल म्हणजे आता कसे कॉजेस मिळतात पाहिलं, स्ट्रिक्चर असेल, शिथिलता आली, कमजोरी आली, बर्निंग आहे, आग आहे, होऊ शकतं का तुमचं ॲक्टिव्हिटी होणार नाही.
बरोबर,
अशा केसमध्ये हे सांगतात हे परेशान आहे ट्रीटमेंट घेऊन घेऊन. आमच्याकडं सायंटिफिक भाषेमध्ये इंटरस्टिशियल सिस्टायटिस किंवा क्रॉनिक प्रोस्टॅटायटिस, म्हणजे आता त्याला मी थोडंसं मराठीत सांगतो, म्हणजे असे काही इन्फेक्शन त्या पिशवीला झालेले असतात, पिशवी लहान होऊन जाते, आतमध्ये स्वेलिंग आलेलं असतं, कपॅसिटी कमी असते किंवा बऱ्याचदा प्रोस्टेट ग्रंथीचं नेहमी इन्फेक्शन होत राहतं.
बरं,
अशा केसमध्ये स्पेशल त्यांच्या स्कोपी आहेत, एंडोस्कोपी आहे, पुढच्या काही टेस्ट आहेत, हे दाखवावं. तज्ज्ञांना भेटल्यानंतर नक्कीच यांना चांगला रिझल्ट मिळेल. हे जे त्रस्त झालेले आहेत त्याचं कारण शोधून सोनोग्राफी आहे, बऱ्याचदा गरज पडली तर सिस्टोग्राफी आहेत, स्कोपी आहे, करून निदान करून नक्कीच यांना चांगला रिझल्ट देता येईल.
मिळू शकतो. आपल्याला एक संदीप हाटे म्हणून वाशीवरनं फोन आहे. संदीपजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हां बोला.
बोला.
हां, मला ते ते हस्तमैथुनाचे दुष्परिणाम त्याविषयी प्रश्न होता.
बर बर, वय काय तुमचं?
वय आहे माझं पस्तीस.
ठीक आहे, सांगू आपण. हस्तमैथुनाचे परिणाम किंवा फायदे,
त्यांनी दुष्परिणामही विचारले त्याच्यामध्ये, फायदे फायदे असल्याशिवाय का?
पण फायदे आहेत का? <laughs> सांगतोय बघा, नैसर्गिक होणारे सिक्रिशन, भर स्त्री असो पुरुष असो, हे तुम्हाला थांबवता येत नाहीत.
हां
शरीरातले बदल आहेत, प्युबर्टी येणं आहे, वय वाढणं आहे किंवा तुम्हाला भावना तयार होणं आहे. अहो हे तयार झालं नाही तरी प्रॉब्लेम असतो, पण त्या गोष्टींमध्ये काही नैसर्गिकरित्या येणारी लग्न आहे, तुमची प्रोसिजर आहे, ही होईपर्यंत ती इच्छा तुम्हाला जर कंट्रोल करायची असेल तर अशा केसेसमध्ये बऱ्याचदा तुमच्या हाताद्वारे ही क्रिया केली जाते, त्याला हस्तमैथून म्हणतात.
नक्कीच.
पण अति हस्तमैथून, अतिथीचं मातीचं म्हणतो त्या पद्धतीने त्या एरियाला सूज येते, स्वेलिंग येते, हार्मोनल बदल होतात. पुढं चालून त्या ठिकाणी त्याचे वॉल लूज झाल्यामुळे किंवा त्या ठिकाणी बऱ्याचदा प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे शीघ्रपतन व्हायला सुरू होतं. बऱ्याचदा ह्या इंजुरीमुळं बऱ्याच पाहिलेले मी, इव्हन स्किनसुद्धा डॅमेज होते.
अशा केसेसमध्ये एकच म्हणणं आहे, एकदा जर त्या हाताची सवय लागली त्या हार्ड सेन्सेशनमुळं बऱ्याचदा पुढं चालून त्यांना त्यांच्या पार्टनरसोबत देखील ॲक्टिव्हिटी करायचं नको वाटतं किंवा नॉर्मली त्यांच्यासोबत ते समागम करून इजॅक्युलेट करू शकत नाहीत. तर सर्वात महत्त्वाचं सांगतो मी की तुम्हाला ज्या गोष्टी ह्या लिमिटमध्ये असतात, परत रिपीट करतो, लिमिटमध्ये असणाऱ्या गोष्टी असतात त्या नॉर्मल पकडल्या जातात आणि पर्सन टू पर्सन त्याचं व्हॅरिएशन आहे, त्यामुळं सहसा गोष्टी टाळलेल्या केव्हाही चांगल्या. त्याला डायव्हर्शन करण्यासाठी म्युझिक आहे, स्विमिंग आहे, योगा आहे, रीडिंग आहे, तुमच्या आणखी बऱ्याच हॉबी आहेत त्यामध्ये
पण ज्या त्या वयामध्ये ज्या त्या गोष्टी होणारच ना डॉक्टर,
होणार, पण लिमिटमध्ये.
लिमिटमध्ये.
हां
आपण आता हेच लिमिट पकडून विनायक म्हणून आपल्याला फोन आहे पुण्यावरनं. विनायकजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
बोला
बोला
मी विनायक बोलतोय पुण्यावरून.
बोला बोला.
बोला विनायक बोला.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा.
हां, ॲक्च्युली माझं लग्न दीड वर्षापूर्वी झालंय.
बर,
आम्ही एक पहिले दोन तीन महिने झाल्यानंतर प्रयत्न करायला चालू केले
ओके
ओके,
आणि त्याच्यानंतर मागच्या फेब्रुवारीमध्ये आम्हाला कळालं की प्रेग्नन्सी आहे म्हणून,
ओके
बर
पण ते पहिल्याच सव्वा महिन्यानंतर मिसकॅरेज झालं
ओके
बर
आणि त्याच्यानंतर परत <clears throat> तीन महिने आम्ही गॅप घेतला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा राहिलं, पुन्हा एकदा तसंच झालं,
बर,
ओके हां ओके
मिसकॅरेज झालं. तर ह्यासाठी आम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे. पण त्याचं आम्हाला असं कशामुळे होते ते आम्ही एक टेस्ट केल्या, त्यामध्ये अँटी न्यूक्लिअर बॉडीमध्ये आम्हाला वन पॉईंट फाईव्ह इंडेक्स पाहिजे, zero to one point five, तर ते टू पॉईंट थ्री आले.
ओके हां हो ओके ओके हां हो हो हो
एवढंच एक आम्हाला रिपोर्टमध्ये हे सापडलं होतं. तर ते काय काळजी घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे, आणि आम्ही आता पण प्रयत्न करतोय, तर त्यासाठी आम्हाला थोडं सल्ला हवा आहे.
अच्छा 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 हां हां मला सर्वात महत्त्वाचं सांगा, जे मिसकॅरेज झालं त्या प्रॉडक्टचं काही क्रोमोझोमल स्टडी केली गेलेली आहे का?
सॉरी,
जे मिसकॅरेज झालं त्याचे काही क्रोमोझोमल ॲनालिसिस केले गेलेलं आहे का त्या अबॉर्ट किंवा झालेल्या त्या मिसकॅरेजचं?
नाही, अनालिसिस.
अच्छा ठीक आहे, असू दे, सांगूया ना आपण. हे बघा, यामध्ये एक गोष्ट पाहिली का तुम्ही, बऱ्याचदा समजा नॉर्मल पद्धतीने समागम केल्यानंतर देखील खूप जणांना मूल होत नसतं किंवा झालं तर अशा पद्धतीने मिसकॅरेज होत असतं. त्यासाठी पूर्णपणे हार्मोनल प्रोफाईल, दोघांचा क्रोमोझोमल स्टडी, त्याचबरोबर हे दोनदा मिसकॅरेज झाल्यानंतर ह्या मिसकॅरेजचे जे प्रॉडक्ट असतात इव्हन त्याचं देखील क्रोमोझोमल ॲनालिसिस करणं फार मस्त असतं. एकदा आणि तज्ज्ञांना भेटावं, यामध्ये पुन्हा काउन्सिलिंग लागेल. क्रोमोझोमल काही ॲनॉमली आहे का, त्यांच्या आतमध्ये जे डी एन ए असतात त्या स्ट्रँडमध्ये जे गुणसूत्र म्हणतो आपण, शेहेचाळीस गुणसूत्रे असतात एक्स एक्स आणि एक्स वाय, या जोड्यांमध्ये एखाद्या स्ट्रँडमध्ये प्रॉब्लेम आहे का, कारण अशाच पद्धतीने कंटिन्यू ठेवलं तर पुढच्या प्रेग्नन्सीला देखील असं मिसकॅरेज होऊ शकतं. मी एकच सांगेन, तज्ज्ञांना भेटून याचं पूर्ण ॲनालाइज करून एक क्रोमोझोमल स्टडी जी असेल ती करणं आणि काही हार्मोनल असेल, क्रोमोझोमल असेल किंवा इतर कारणं असेल ती ट्रीट केल्यानंतर त्यांना मगच पुढची संतती करावी, तोपर्यंत थोडासा त्यांनी गॅप घेतला पाहिजे.
गॅप घेतला पाहिजे. आता आपल्यालाही थोडासा गॅप घ्यावा लागणार आहे, कारण आपला आता वेळ संपत आलेला आहे.
ओके
त्यामुळे जी काही शेवटची मिनटं आहेत ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची मिनटं आहेत.
चालेल.
तेव्हा प्रेक्षक हो, आता आपण मुख्य राऊंडकडे जाऊयात आपल्या, की जे मागच्या मागच्या आठवड्यामध्ये जे ज्यांनी अचूक उत्तर आपल्याला दिलं होतं आपल्या प्रश्नाचं, त्याचे जे विजेते आहेत की ज्यांनी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये जाऊन त्यांचं गिफ्ट जे पुस्तक आहे सुखी जीवनाचा मंत्र हे त्यांनी कलेक्ट केलेलं आहे, ते जे विजेते आहेत या वेळेला एक नाही तर दोन विजेते आहेत. आम्ही विभागून ते बक्षीस दिलेलं आहे आणि विभागून म्हणजे अर्थात पुस्तकं आम्ही त्यांना गिफ्ट दोन्ही केलेली आहेत. पण त्यांचं नाव आहे डॉक्टर रामकृष्ण कुडे, आंबेगाव पुणे, आणि दुसरे आहेत श्री सुधीर आर्वीकर, ते सुद्धा आंबेगाव पुणे. या दोघांनाही, ते दोघंही पुण्याच्या डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये गेले आणि त्यांना सुखी जीवनाचा मंत्र हे जे पुस्तक आहे हे त्यांना गिफ्ट देण्यात आलं आहे. आता आपण दृश्यसुद्धा आपल्या टी व्हीवर बघतो आहोत की त्यांचे फोटोज जे आहेत ते आपण बघतो की या दोघांनी त्यांची गिफ्ट घेतलेली आहे.
हो.
डॉक्टर, या पुस्तकावरूनच मी पुन्हा एकदा आपलं सुखी जीवनाचा मंत्राचं जे पुस्तक आहे, मागच्या वर्षामध्ये अक्षरशः दोन हजार अठरामध्ये या पुस्तक हे आलं काय आणि या पुस्तकाने महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर धुमाकूळ घातलाय.
<chuckles> हां, नक्कीच. हो, नक्कीच. हो. हो. बरोबर आहे. हो.
आज त्याचं ज्याला आपण कव्हर पेज म्हणतो ते सुद्धा तुम्ही अत्यंत आकर्षक अशा रूपामध्ये आणलं.
हो. नक्कीच. हो, हो.
सुधीर मुनगंटीवारांनी त्याला आपल्याला प्रस्तावना अभिप्राय दिलेला आहे.
हो, अभिप्राय दिला आहे. हो.
असं सगळं हे पुस्तक घोडदौड करतंय. खरं तर मी प्रेक्षकांना म्हणेन दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा असंच या पुस्तकाला आणि सुखी जीवनाच्या मंत्राला असाच प्रतिसाद मिळो.
नक्कीच, नक्कीच.
पण या पुस्तकाबद्दल आणि थोडक्यात जे जी जी माणसं तुमच्या याच्यामध्ये भेटतात यांच्याबद्दल आम्हाला थोडक्यात.
<chuckles> हां. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. अ, सुहासजी, मी बेसिकली सांगतो की जेव्हा मी या पुस्तकाला लॉन्च केलं, केल्यानंतर जे कुतूहल होती, जी उत्सुकता होती, म्हणजे कुठल्याही म्हणजे वयात येतानापासून ते पाळी आली रे आलीपासून तुमच्या हनीमून ते तुमचा पूर्ण प्रवास, पन्नाशी नंतरचं आयुष्य आणि बाकीचे सगळे आजार याचं पूर्ण त्या ठिकाणी आपण विवरण केलेलं आहे. इव्हन याचं शाळेमध्ये अभ्यासक्रमात समावेश व्हावा असं आपल्या शिक्षण मंत्र्याने देखील त्याचं ओपिनियन दिलेलं आहे. आणि आज बरेच जण म्हणजे आज मी खरंच तुम्हाला आज मला म्हणजे कौतुक वाटलं की त्या पुस्तकासाठी दोन दोन विजेते त्या ठिकाणी मागे येतात, म्हणजे खरंच त्यांना त्यातनं एक नॉलेज मिळतं. इव्हन त्यांनी त्यांचा अनुभव देखील सांगितला मला एक, की त्यांना बरंचसं मसल प्रॉब्लेम होते. मसल प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना बॉडी मुवमेंट होणं म्हणा किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस किंवा मानेचे किंवा मणक्याचे आजार होते, त्यांना बऱ्याच कारणामुळे ते रिकवर होत नव्हतं. पण जेव्हा त्यांनी स्विमिंग सुरू केलं, हे स्पेशली मला सांगायला आले ते, तर स्विमिंग सुरू केल्यानंतर अतिशय चांगल्या रीतीने त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. कारण ही एकमेव एक्झरसाइज आहे ज्यामध्ये अँटी ग्रॅव्हिटी म्हणजे बॉडी ही पॅरलल पाण्यावर असते, मसल रिलॅक्स असतात, बोन रिलॅक्स असतात. म्हणून मी म्हणेल नुसतं हाडासाठीच नाही, सेक्ससाठी, तुमच्या स्वास्थ्यासाठी, कॉन्सन्ट्रेशनसाठी आणि तुमच्या ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीसाठी हे स्विमिंगचा फार मोठा फायदा होत असतो.
मोठा फायदा होत असतो. आता आपला मुख्य विषय आहे तो म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारला होता. या प्रश्नाची जी उत्तरं आहेत ती असंख्य उत्तरं आपल्याकडे आलेली आहेत. गुरुवारपर्यंत त्याचा वेळ होता आणि तो प्रश्न होता सेक्सचा एन्ड्युरन्स जो आहे अथवा स्टॅमिना जो आहे हा वाढवण्यासाठी आठवड्यातून किती वेळेला आपल्याला स्विमिंग करणं गरजेचं आहे, किती वेळा ते करावं आठवड्यातनं आणि किती वेळ करावं. तर डॉक्टर,
नक्कीच. <chuckles> नाही, आता आजचा नंबर तुमचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही तुमच्या हाताने करणार, म्हणजे एकदम एक्सलंट.
आजचा नंबर. बरं, हरकत नाही, मी लगेच नाही नाही काय होतं, उजवा हात वापरला की असं म्हणतात शुभ असतं, त्यामुळे वा वा वा.
म्हणजे तुम्ही फार छान चिठ्ठी करता, लोक कौतुक करतात तुमचं. <laughs> नक्कीच नक्कीच.
खारघर नवी मुंबई, क्या बात आहे.
<laughs>
रितू सावंत म्हणून यांनी अचूक उत्तर दिलेलं आहे.
चला चला, तुमचं अभिनंदन आहे.
खारघर आणि नवी मुंबई.
<laughs>
रितूजी, तुमचं अगदी मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि याचा अचूक उत्तर जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. याचा अचूक उत्तर आहे की आठवड्यातनं तीन वेळेला स्विमिंग करावं कमीत कमी, आणि तीन वेळेला करताना कमीत कमी तीस मिनिटं हे स्विमिंग झालं पाहिजे.
आणि
हे याचं अचूक उत्तर होतं आणि रितूजींनी ते आपल्याला अचूक उत्तर दिलं.
नक्कीच नक्कीच.
आता आपण वळूयात आपल्या आजच्या प्रश्नाकडे.
हां,
आजचा जर का एपिसोड तुम्ही अगदी लक्षपूर्वक बघितला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जरूर देऊ शकाल. जर तुमचा एपिसोड बघणं झालं नसेल तर अर्थातच यूट्यूबवर जा आणि Saam TV सुखी जीवनाचा मंत्र हे टाकल्यानंतर अगदी पहिल्या दिवसापासूनचे, पहिल्या आठवड्यापासून ते आत्तापर्यंतचे सगळे सुखी जीवनाचा मंत्राचे एपिसोड तुम्हाला बघता येतील. तेव्हा आजचा जो आपला प्रश्न आहे तो म्हणजे स्विमिंग अथवा जॉगिंगमुळे किती टक्के वजन कमी केल्यामुळे किती टक्के वजन कमी केल्यामुळे किती टक्के कमजोरी किंवा सेक्शुअल डिस्फंक्शन कमी होतं. माझा प्रश्न तुम्हाला नक्की कळलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पुढच्या गुरुवारी संध्याकाळपर्यंत द्यायचं आहे. आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही भरभरून जसे प्रत्येक वेळेला आम्हाला उत्तरं पाठवत असता तशी ही उत्तरं आम्हाला तुम्ही पाठवाल. डॉक्टर, मी वेळ कमी आहे त्यामुळे थांबावं लागतंय, पण स्विमिंगवर आम्हाला खूप काही जाणून घ्यायचं आहे, पण तुम्ही वेळात वेळ काढून येता आणि सुंदर मार्गदर्शन आम्हाला करत असता, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नक्कीच. <laughs> चालतंय चालतंय, काही हरकत नाही. हो, धन्यवाद.
आपण इथंच थांबतो आणि दोन हजार अठरामध्ये जसा सुखी जीवनाच्या मंत्राला आपण प्रतिसाद दिला तसाच दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा भरभरून आम्हाला प्रतिसाद द्या, हीच अपेक्षा ठेवून, हीच इच्छा व्यक्त करून इथेच आपण थांबूयात. पाहत राहा Saam TV.